तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळं द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालं असताना या नुकसानीच्या पंचनाम्यांमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी अखेर दूर झाल्या आहेत. माजी खासदार संजय पाटील यांच्या तातडीच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारनं त्वरित आदेश निर्गमित केल्यानं आता नुकसानग्रस्त द्राक्ष बागांचं पंचनामे करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची आशा वाढली आहे. दरम्यान तासगाव इथं अधिकाऱ्यांच्या विशेष आयोजित बैठकीत संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांचा पंचनामाबाबत आहे हयगय केलेली खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा दिला. या बैठकीला प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, सहाय्यक BDO Gawade उपस्थित होते. द्राक्ष हे नगदी पीक असून त्याचे झालेलं प्रचंड नुकसान काही तांत्रिक अडचणीमुळे त्याला नुकसान भरपाई मिळण्यासाठी अडचणी येत होत्या. माजी खासदार संजय पाटील यांनी तातडीनं दिल्ली दरबारी धाव घेतली. त्यांनी थेट केंद्रीय कृषी राज्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून द्राक्ष पंचनाम्यातील अडचणींची माहिती दिली. द्राक्ष संशोधन केंद्राच्या तपासणीत नुकसानीचे प्रमाण 40 टक्क्याहून अधिक स्पष्ट झालं होतं. मात्र पंचनाम्यांसाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक बाबींमध्ये येत असलेल्या अडथळ्यांमुळं पंचनाम्याचे काम थांबले होते. NRCकडून 40% दुरुस्तीचा अहवाल सादर झाल्यानंतर संजय पाटील यांच्या विनंतीनंतर केंद्र सरकारनं तात्काळ पावले उचलली. केंद्र सरकारनं राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राला आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. केंद्राच्या आदेशानंतर NRCनं तातडीनं काम करत नुकसानीच्या संदर्भात 40% दुरुस्तीचा अहवाल प्रशासनाकडे सादर केलाय. हा अहवाल मिळाल्यामुळं आणि केंद्रानं हिरवा कंदील दाखवल्यामुळं आता प्रशासकीय स्तरावर द्राक्ष बागांच्या पंचनाम्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण राहिलेली नाही. या यशस्वी पाठपुराव्यानंतर तासगाव इथं घेतलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत संजय काका पाटील यांनी खरीप पिकासोबतच द्राक्ष आणि ऊस पिकांचे पंचनामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. यावेळी त्यांनी प्रशासनाला इशाराही दिला की जर पंचनामे सरसकट पूर्ण झाले नाहीत आणि शेतकऱ्यांवर अन्याय झाला तर 14 ऑक्टोबर रोजी तासगावमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. केंद्राच्या आदेशामुळे आता द्राक्ष बागांच्या पंचनाम्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालंय. शेतकऱ्यांनी तातडीनं प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहनही माजी खासदार संजय काका पाटील यांनी केलंय.